Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी विशाल कारंडे, S V agro solution कंपनीच्या माध्यमातून आज आपण तासगाव तालुक्यातील वज्रचौंडी येथील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या बांधावर आलो आहोत. त्यांनी एस व्ही टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळं त्यांना कशा पद्धतीचा बदल झाला किंवा उत्पादनामध्ये काय पद्धतीनं फरक जाणवलेला आहे ते प्रात्यक्षिकपणे जाण आपण घेण्यासाठी या प्लॉटवर आलो आहोत. मी आपणास विनंती करतो की आपला परिचय आमच्या शेतकरी बांधवांना आपण करून द्यावा.
माझं नाव किरण अशोक जाधव, राहणार वज्रचौंडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. गेल्या वर्षी मी हे प्रोडक्शन वापरलं होतं, त्याचा लाभ मला खूप झाला आणि पांढऱ्या मुळ्या सुटण्यामुळं आणि व्हेरिएशन न झाल्यामुळं आणि चांगला ह्या प्रोडक्शनचा वापर आहे.
हां हां
सर्व शेतकरी मित्रांनी माझी एक विनंती आहे, ह्या वर्षी तुम्ही ते वापरा आणि
अ, सर्वसाधारणतः याचा वापर आपण छाटणीच्या अगोदर दोन ते तीन दिवस केला. अ, मग तुम्हाला यामध्ये काम करत असताना किंवा हे प्रोडक्ट वापरल्यानंतर व्हॅरिएशन प्लॉटमध्ये जाणवलं का, का एकसारखा मालाची फुगवण झालेली दिसून आली?
एकसारखी मालाची फुगवण झाली, व्हेरिएशन नाही झालं आणि त्यामुळे पांढऱ्या मुळ्या सुटायला ह्याची खूप मदत होते.
हां, अ, वेगवेगळ्या कंडिशनमध्ये आता जसं पावसाळा असेल ह्यामध्ये मुळ्यांचा काय प्रॉब्लेम, म्हणजे मुळ्या थांबणे, चॉकअप होणे असा काय प्रॉब्लेम जाणवला का?
त्यामुळं याचे अपटेक करण्याची प्रतिकार चांगली असल्यामुळं आपल्याला त्याचा पूर्ण फायदा होतो.
हां, अ, त्याचबरोबर हे वापरल्यामुळं आपल्याला जे न्यूट्रिशन्स आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने अपटेक करून देण्याचं काम फिफ्टी नाईन के ड्रिप आपण प्लॉटमध्ये दिल्यानंतर करतं. त्याचबरोबर पिकामध्ये हार्मोन बॅलन्सिंगसुद्धा केलं जातं आणि हे वापरल्यामुळं अ, तुम्हाला ह्या प्लॉटवर विविध रोग किंवा किडीचा प्रादुर्भाव दिसला का?
नाही, कसं आहे, मुळी चालत चांगली असल्यामुळं रोगाची प्रतिकारशक्ती वाढवते, त्यामुळे रोग येण्याची क्षमता कमी होते,
हां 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 अ, ह्या प्लॉटमध्ये याचा वापर केल्यामुळे पिकाची रोग प्रतिकारक शक्ती वाढली.
वाढली आणि त्यामुळं आणि एकसारखा माल झाल्यामुळे गेल्या वर्षी आपल्याला चांगला त्याचा उत्पन्नाचा फायदा झाला.
हां हां अ, सर्वसाधारणतः आपला जो माल आहे तो कशा पद्धतीचा या ठिकाणी उत्पादित झाला?
गेल्या वर्षी आपला माल प्रदर्शनामध्ये असल्यामुळं आपला माल एक म्हणजे ह्याच्या काय ते एक्सपोर्ट क्वालिटीचा झाला होता.
एक्सपोर्ट क्वालिटी. हां हां अ, त्यामुळे या या फिफ्टी नाईन आणि के ड्रिप याचा वापर अ, तुम्हाला केल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट या बागेमध्ये दिसून आलेला आहे. आपण म्हणजे छाटणीच्या अगोदर एक दोन दिवस अगोदर आपण एस व्ही के ड्रिप आणि एस व्ही फिफ्टी नाईनचा वापर आपल्या प्लॉटमध्ये करू शकतो. तो केल्यामुळे व्हिजिटेटिव्ह ग्रोथ किंवा फुटव्यांची संख्या फार चांगल्या पद्धतीने होतं. पिकामध्ये हार्मोनिक बॅलन्स संतुलित राखला जातो. पिकाला जे अन्न घटक लागतात ते जमिनीतून अपटेक करून देण्याबरोबरच पिकामध्ये अन्नद्रव्याचं बॅलन्स खूप चांगल्या पद्धतीनं साधला जातो आणि त्यामुळं पिकाची रोगपरिच प्रतिकारक क्षमता वाढून पीक कोणत्याही रोगास आणि किडीस लवकर बळी पडत नाही. आणि याचा जो वापर आहे तो आपल्या प्लॉटमध्ये आपण एकरी किती प्रमाणात केलेला आहे?
गेल्या वर्षी आपण दोन लिटर केलं होतं.
हां, म्हणजे त्यांनी दोन टप्प्यामध्ये सोडलं. अ, छाटणीच्या अगोदर एक एक लिटर आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये एक एक लिटर असा दोन टप्प्यात त्यांनी यूज केला आणि खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट त्यांना आपल्या एस व्ही फिफ्टी नाईन आणि एस व्ही के ड्रिप या प्रोडक्ट प्रोडक्टचा आलेला आहे. त्यामुळे जे द्राक्षे श- बांधव शेतकरी आपलं अ, ला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकत आहेत, त्यांना आपण काय संदेश देऊ शकता ह्या प्रोडक्टबद्दल?
हे वापरायला चांगला आहे आणि वापरून बघायला काय अडचण नाही, पण त्याचा रिझल्ट चांगला आहे आणि गेल्या वर्षी आपल्याला आलेला अनुभव आहे.
हां हां, शंभर टक्के यांना खूप चांगला अनुभव आला. ह्यांचा हा प्लॉट वजरचौंडी, अ, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल.
जिल्हा सांगली.
असे फिफ्टी नाईन के ड्रिप वापरून अ, जे समाधानी झालेले असंख्य शेतकरी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. आपणही या यांनीही अ, शेतकऱ्यांना अ, ही टेक्नॉलॉजी वापरण्याचं आव्हान केलं. आपला संपर्क क्रमांक आमच्या शेतकऱ्यांना आपण शेअर करा.
नव्याण्णव सत्तर पस्तीस एकसष्ट झिरो चार.
हा यांचा संपर्क क्रमांक आहे, त्यावर आपण अ, फोन लावून त्यांच्या प्रतिक्रिया किंवा त्यांचं मार्गदर्शन जाणून घेऊ शकता. आपणही आपल्या शेतामध्ये या टेक्नॉलॉजीचा वापर नक्कीच करावा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.